सर्व शेतकरी बांधवांचे माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक नवीन अपडेट आलेले आहे, ते आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत प्रसारित करणार आहोत. येणारे 10 ते 12 दिवस कशा स्वरूपाचे असणार आहेत हे आपण आपल्या या माध्यमातून आपण आपल्या शेतकरी बांधवांना सांगणार आहोत. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन असतील अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. राज्यात पाऊस कशा स्वरूपाचा असणार आहे ते आपण आता पाहणार आहोत. आज काही ठिकाणी सरासरी, पण पुढील 2 आठवडे पाऊस ओढ देणार. म्हणजे येणारे 2 आठवडे हे कमी स्वरूपाचा असा पाऊस असणार आहे. राज्यात आज रात्री आणि उद्या विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. तर 30 मे ते 12 जून दरम्यान राज्यात पाऊसमान सरासरीपेक्षा कमी राहण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. 30 मे ते 12 जून या कालावधीमध्ये पाऊस कमी असण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. आणि 1 जून ते 6 जून या दरम्यान तर अतिशय स्वच्छ असं वातावरण निर्माण होणार आहे. या काळामध्ये पाऊससुद्धा कमी असणार आहे असं हवामान खात्याने वर्तवलेलं आहे. बंगालच्या उपसागरातील तीव्र कमी दाबाचे क्षेत्र धडकले. ईशान्य भारतात पावसाचा जोर. आज रात्री विदर्भ, मराठवाड्यात पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. उद्यापासून राज्यात कोरडे वाऱ्याचा प्रभाव वाढणार. बहुतांश हवामान कोरडे असेल. 20 मे ते 5 जून पूर्व विदर्भ, कोकणात सरासरीपेक्षा अधिक पाऊस, उर्वरित महाराष्ट्रात मात्र पावसाची ओढ असणार आहे. 6 जून ते 12 जून संपूर्ण राज्यात पाऊस सरासरीपेक्षा कमीच राहण्याचा चिंताजनक अंदाज आणि जूनच्या दुसऱ्या आठवड्यानंतर पावसाची आशा. म्हणजे जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये अधिक प्रमाणात पाऊस असण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
30 मे ते म्हणजे उद्यापासून ते 12 जून या कालावधीमध्ये पाऊस कमी असणार आहे आणि या कालावधीमध्ये आपल्या शेतकरी बांधवांनी आपले शेताची मशागत करून घ्यायची आहे आणि या कालावधीमध्ये जे काय आपल्याला बी बियाणे पेरायचं आहे, तर अशा या कालावधीमध्येच योग्य असणार आहे. 7 जूननंतर पाऊस टप्प्याटप्प्याने वाढत जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला नंतर मशागतीसाठी वेळ भेटणार नाही. म्हणून 30 मे म्हणजे 30, 31, 2 दिवस, 30 आणि 31 मेला म्हणजे तुरळक प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. हाही अंदाज आपण लक्षात घेतला पाहिजे. पण 1 जून ते 6 जून या कालावधीमध्ये पाऊस 99% नसणारच आहे. त्याच्यामुळे हा अंदाज लक्षात घेऊन आपल्या शेताची मशागत करून घेणे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. बंगालच्या उपसागरातील तीव्र कमी दाबाचे क्षेत्र किनारपट्टीला धडकले. ईशान्य भारतात पावसाचा जोर वाढणार आहे. सध्या बंगालच्या उपसागरात तयार झालेले कमी दाबाचे क्षेत्र अधिक तीव्र होऊन त्याचे रूपांतर डीप डिप्रेशनमध्ये झाले आहे. ही प्रणाली पश्चिम बंगाल आणि बांगलादेशच्या किनारपट्टीला धडकली आहे. याच्या प्रभावामुळे बाष्प वारे ईशान्य भारतात पोहोचले असून त्या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळत आहे. या प्रणालीचा काही अंश बाष्प विदर्भ आणि छत्तीसगडच्या दिशेने देखील येत असल्यामुळे या भागामध्ये तुरळक ठिकाणी गडगडासह पावसाची शक्यता सुद्धा वर्तवलेली आहे. हा या अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतला पाहिजे. सध्या लाईव्हमध्ये मनोज लोखंडे जोडलेले आहेत. बोला लोखंडे साहेब. तुमचा तालुका, जिल्हा कोणता आहे? आज रात्री विदर्भ मराठवाड्यात पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. हा या अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतला पाहिजे. 1 जून ते 6 जून या दरम्यान अतिशय वेगाने आपल्या शेताची मशागत करून जे काय लागवड करायची आहे, पेरणी करायची आहे, ते आपण या वेळेत करून घेणे गरजेचं आहे. कारण 7 तारखेनंतरसुद्धा पाऊस टप्प्याटप्प्याने अधिक होण्याची शक्यता हवामान खात्याने सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे हाही अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे.
उद्यापासून राज्यात कोरड्या वाऱ्याचा प्रभाव वाढणार आहे. म्हणजे 30 मे, 31 मे या 2 दिवसाच्या कालावधीमध्ये कोरडं वारं आणि तुरळक प्रमाणाचा पाऊस असं कॉम्बिनेशन असणार आहे. आणि 1 जून ते 6 जून या दरम्यान अतिशय कमी स्वरूपाचा असा पाऊस असणार आहे. हाही अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी घेतला पाहिजे. 30 मे रोजी हे कोरडे वारे राज्याच्या अंतर्गत भागापर्यंत पोहोचतील. त्यामुळे राज्यातील बहुतांश भागामधील पावसाचे प्रमाण कमी होऊन हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. उद्या पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाच्या सरी बरसतील. दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या दक्षिण भागात मध्यम ते जोरदार सरीची शक्यता आहे. उर्वरित विदर्भ आणि मराठवाड्यातील वर्धा, अमरावती, यवतमाळ, नांदेड, लातूर येथे स्थानिक ढग तयार झाल्यास तुरळक ठिकाणी गडगडाट होऊ शकतो. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड येथे उष्ण व दमट हवामान राहील व पावसाची शक्यता नगण्य आहे. नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, अहमदनगर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, बीड, परभणी, अकोला, वाशिम, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये हवामान प्रामुख्याने कोरडं राहील. केवळ स्थानिक ढग जमल्यास अगदीच तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. हाही अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतला पाहिजे. जे आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा आपल्या शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचतील. आता सध्या साहेबराव लोणारी सुद्धा आपल्यासोबत लाईव्हला जुटलेले आहेत. साहेबराव, तुम्ही कोणत्या भागातून आहात? कोणत्या तालुका, जिल्हा आहे तुमचा? कमेंट करून सांगा. 30 मे ते 5 जून, 30 मे ते 5 जून पूर्व विदर्भ, कोकणात सरासरीपेक्षा अधिक पाऊस, उर्वरित महाराष्ट्रात मात्र पावसाची ओढ असणार आहे. म्हणजे 1 जून ते 6 जून या दरम्यान महाराष्ट्रात पावसाची ओढ निर्माण होणार आहे आणि पूर्व विदर्भ, कोकणात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होणार आहे. हाही अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी घेतला पाहिजे.
हवामान विभागाच्या अंदाजानुसार 30 मे ते 5 जून 2025 या आठवड्यात पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा किंचित जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोकणातील पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवा येथेही पावसाचे प्रमाण सरासरीपेक्षा अधिक राहू शकते. तसेच नंदुरबार, नाशिकचा पश्चिम भाग आणि पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावरही सरासरीपेक्षा थोडा जास्त पाऊस अपेक्षित आहे. या उलट उर्वरित महाराष्ट्रात म्हणजेच सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहिल्यानगर, पुणे जिल्ह्याचा पूर्व भाग, साताऱ्याचा पूर्व भाग, सांगलीचा पूर्व भाग आणि खानदेश, मराठवाड्याच्या बहुतांश भागामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस राहील, म्हणजेच पावसाची ओढ जाणवेल. म्हणजे हा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी घेतला पाहिजे. या कालावधीमध्ये आपल्या शेताची मशागत करून पेरणी लवकरात लवकर करायची आहे, हे आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. जे आपले शेतकरी बांधव आपल्या लाईव्हला नवीन जुटलेले आहेत, अशा शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचतील. आता आपण पाहूया 6 जून ते 12 जून संपूर्ण राज्यात पाऊस सरासरीपेक्षा कमीच राहण्याचा चिंताजनक अंदाज आहे. म्हणजे हे शेतकऱ्यांसाठी अंदाज अतिशय चांगला आहे आणि जे काही कामं राहिली असतील शेतातील ते या कालावधीमध्ये आपल्या शेतकरी बांधवांनी करून घेतली पाहिजेत. हेही अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचा आहे. पुढील आठवड्याचा म्हणजे 6 जून ते 12 जून या कालावधीचा अंदाज पाहिल्यास परिस्थिती अधिक चिंताजनक दिसत आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार या काळात संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण सरासरीपेक्षा खूपच कमी राहण्याची शक्यता आहे. नकाशात कोकण किनारपट्टीसह मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ हे सर्वच भाग पावसाच्या तुटीचे संकेत देत आहेत. सर्वसाधारणपणे जूनच्या या काळात मान्सून सक्रिय होऊन चांगला पाऊस होत असतो. त्यामुळे हा अंदाज शेतकऱ्यांसाठी आणि सामान्य नागरिकांसाठीही चिंतेचा म्हणलं तर वावगं ठरणार नाही. पण हा पूर्व मान्सून पाऊस महाराष्ट्रामध्ये पडत असल्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. त्यांच्या लागवडी पूर्ण झालेल्या नाहीत.
मे महिना हा पावसातच गेलेला आहे. मे महिना हा कडाक्याची ऊन असते, पण या महिन्यामध्ये पूर्णपणे महिना हा पावसातच गेलेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील मशागती पूर्णपणे तशाच आहेत, ठप्प झालेल्या आहेत. त्याच्यामुळे हे 7 ते 8 दिवस आपल्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहेत. हा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतला पाहिजे. आणि जूनच्या दुसऱ्या आठवड्यानंतर पावसाची आशा. सध्या उपलब्ध असलेल्या अंदाजानुसार 12 जूननंतर राज्यात पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. मात्र हा दीर्घकालीन अंदाज असल्याने त्यात बदल होण्याची शक्यता आहे. पुढील 2 आठवडे तरी राज्यात पावसाची मोठी शक्यता दिसत नसल्याने नागरिकांनी पाण्याचा वापर जपून करावा आणि शेती कामांचे नियोजन त्यानुसार करावे, असे आवाहन करण्यात येत आहे. जे आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. म्हणजे जे काय अपडेट आपल्या शेतकरी बांधवांसाठी असतील ते अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल. आज राज्यात आज रात्री आणि उद्या विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर 30 मे ते 12 जून दरम्यान राज्यात पाऊसमान सरासरीपेक्षा कमी असणार आहे, असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. आज रात्री विदर्भ, मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे. आज रात्रीच्या हवामानाचा विचार केल्यास सद्यस्थितीत अमरावती, वर्धा, नागपूर जिल्ह्याचा काही भाग, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड आणि धाराशिव जिल्ह्यांच्या उत्तर भागात पावसाचे ढग सक्रिय आहेत. हे ढग आग्नेयकडे सरकण्याची शक्यता असल्याने आज रात्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, जिल्ह्याचा, बुलढाणा जिल्ह्याचा दक्षिण भाग, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड आणि धाराशिव या जिल्ह्यांच्या काही भागामध्ये पाऊस होऊ शकतो. तसेच विदर्भातील अमरावती, वर्धा, चंद्रपूर, नागपूर आणि भंडारा जिल्ह्याच्या काही भागामध्ये रात्री पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरीच्या किनारपट्टीवर नवीन ढग निर्मिती दिसत असली तरी तेथे तुरळक ठिकाणी हलक्या सरींचीच शक्यता आहे. मोठा पाऊस अपेक्षित त्या ठिकाणी नाही. दक्षिण कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवा येथेही रात्री पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. जे आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. उद्यापासून राज्यात कोरड्या वाऱ्याचा प्रभाव वाढणार आहे. 30 मे ते 5 जून पूर्व विदर्भ, कोकणात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडणार आहे. महाराष्ट्रात मात्र पाऊस ओढ देणार आहे. त्यामुळे हा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतला पाहिजे. या हवामान अंदाजानुसार आपल्या शेतातील कामे करून घ्यायची आहेत. हवामान विभागाच्या अंदाजानुसार 30 मे ते 5 जून या आठवड्यात पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा किंचित जास्त पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. याचबरोबर कोकणातील पालघर, मुंबई, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवा येथेही पावसाचे प्रमाण सरासरीपेक्षा अधिक राहू शकते. तसेच नंदुरबार, नाशिकचा पश्चिम भाग आणि पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावरही सरासरीपेक्षा थोडा जास्त पाऊस अपेक्षित आहे. या उलट उर्वरित महाराष्ट्रात म्हणजेच सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहिल्यानगर, पुणे जिल्ह्याचा पूर्व भाग, साताऱ्याचा पूर्व भाग, सांगलीचा पूर्व भाग, आणि खानदेश, मराठवाड्याच्या बहुतांश भागामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस राहील, म्हणजेच पावसाची ओढ जाणवेल. हा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचा आहे. 6 जून ते 12 जून संपूर्ण राज्यात पाऊस सरासरीपेक्षा कमीच राहण्याचा चिंताजनक अंदाज वर्तवलेला आहे. पण शेतकरी बांधवांसाठी हा अंदाज चिंताजनक नसणार आहे, कारण पूर्व मान्सून पाऊस पडत असल्यामुळे शेतातील मशागत पूर्ण करता येत नाहीत शेतकऱ्यांना. त्याच्यामुळे हा ओढ देणारा पाऊस शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे.